देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदे दरेगावातून मुंबईमध्ये आले आणि त्यानंतर आता फडणवीस भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. आपण पाहिलं की तीन दिवस मुख्यमंत्र्यांचा, काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचा साताऱ्यामधील दरेगावी मुक्काम होता. त्यांची प्रकृती व्यवस्थित नव्हती, त्यानंतर त्यांनी उपचार घेतले आणि आज हेलिकॉप्टरने मुख्यमंत्री जे आहेत मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र त्यास त्यांचाच कोणत्याही भेटींचं नियोजन नसताना देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. पाच तारखेला पाच डिसेंबरला शपथविधी होतोय, मात्र त्या पार्श्वभूमीवर त्याच बाबतीत चर्चा करण्यासाठी फडणवीस ही भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, नियोजित कोणताही दौरा नाही पुढं मुख्यमंत्र्यांचा असं सांगण्यात आलं होतं, मात्र त्यातच फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांची घेतलेली ही भेट, काय होतं या भेटीमध्ये?
अगदी बरोबर आहे श्रद्धा. आपण जर बघितलं असेल तर एकनाथ शिंदे हे दरे गावातून थेट आता ठाण्याच्या निवासस्थानी आलेले आहेत आणि ते आराम करतायत, कारण डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकाळपासूनच त्यांच्या सागर या निवासस्थानी होते. मात्र आता जे आपल्याला माहिती मिळाली मिळते त्यानुसार थोड्याच वेळात ते सागर या निवासस्थानावरून मुलुंडला एका कार्यक्रमासाठी जाणार आहेत आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांची भेट घेऊ शकतात. अर्थातच भेटीचं कारण जे आहे ते आपल्याला समजतं की एकनाथ शिंदे यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्याची विचारपूस करण्यासाठी जात असल्याची माहिती आपल्याला मिळते. मात्र आपण जर बघितलं असेल तर पाच डिसेंबरला शपथविधी होतोय आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि काही खात्यांवर तिढा जो आहे अजूनही कायम आहे. देवे एकनाथ शिंदे जे आहेत ते उपमुख्यमंत्री स्वीकारतात का हा देखील पेच कायम आहे आणि याचमुळे जर देवेंद्र फडणवीस आता ठाण्याला जर त्यांच्या घरी गेले विचारपूस करण्यासाठी तर काही राजकीय चर्चा देखील होऊ शकते. आपण पाहिलं असेल तर भाजपने एकीकडे शपथविधी सोहळ्याची तयारी जी आहे ती केलेली आहे, मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडून कोणताही तसा प्रतिसाद फारसा येताना पाहायला मिळत नाही. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की महायुतीसोबत असणार, महायुतीचा मी काळजी वाहू मुख्यमंत्री, त्यामुळे सगळ्यांची काळजी मी घेईन. मात्र अजूनही त्यांच्याकडून स्पष्टता दिली जात नाही. त्यांच्यावरची नाराजी सातत्याने दिसून येते. दोन दिवस ते दरेगावात गेलं, आता देखील दोन दिवस त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिलाय, त्यामुळे ते ठाण्यातच राहणार आहेत. याचसाठी देवेंद्र फडणवीस आता एकनाथ शिंदे यांना भेटू शकतात. सुरुवातीला ते मुलुंडला जातील, एक कार्यक्रम आहे, खाजगी कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रम झाल्यानंतर ते कदाचित एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील घरी भेट देऊ शकतात. श्रद्धा,
निश्चित. मात्र तुम्ही जसं म्हणालात की मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ शकतात, जर मुख्यमंत्र्यांची भेट झाली तर होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या संदर्भात सुद्धा चर्चा होऊ शकते का?
अगदी बरोबर आहे. ही भेट जरी विचारपूस करण्यासाठी असली तरी यामध्ये निश्चितच राजकीय चर्चा होणार आहे, कारण पाच डिसेंबरला जर शपथविधी करायचा असेल तर भाजपचे दहा ते पंधरा आमदार जे आहेत ते मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. आता eknath shinde यांच्या शिवसेनेचे किती आमदार आणि कोण कोण मंत्री शपथ घेणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि हा निर्णय सर्वस्वी eknath shinde घेणार आहेत. आता eknath shinde उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतायत का की उपमुख्यमंत्रीपदी कुणाची वेगळ्याची वर्णी लावून eknath shinde बाहेर राहून कमांड हातात घेणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र भाजपकडून सत्ता स्थापनेची तयारी झालेली आहे, भाजपकडून शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू केलेली आहे. eknath shinde यांची आज भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेची भेट झाली तर त्या भेटीत अर्थातच त्यांचे कोण कोण मंत्री असतील आणि एकनाथ शिंदेची भूमिका काय असेल हे जाणून घेत घेतलं जाईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पुढची दिशा जी आहे ती ठरवली जाणार आहे.
निश्चित. हम्म.